एकेकाळी, एका घनदाट जंगलात, एक मोठा हत्ती होता ज्याची एका लहान माकडाशी खूप चांगली मैत्री होती. ते सहसा एकत्र वेळ घालवत असत, गप्पा मारत असत आणि एकमेकांच्या सहवासाचा आनंद घेत असत. ज्यामुळे जंगलातील इतर प्राणी त्यांचे कौतुक करायचे. जंगलाजवळ एक नदी होती. हत्ती आणि माकड नदीकाठी बसून तासनतास बोलत असत. नदीच्या पलीकडे पिकलेल्या आंब्यांनी भरलेले एक मोठे आंब्याचे झाड होते. एके दिवशी हत्तीने उद्गार काढले, "अरे, त्या प्रचंड झाडाकडे पहा! " त्या दोन्ही मित्रांनी ठरवले की त्यांना रसाळ आंबे चाखायचे आहेत. हत्तीने माकडाला आपल्या पाठीवर बसवून नदी ओलांडून झाडापर्यंत पोहोचले. माकड झाडावर चढले, आंबे तोडले आणि हत्तीला खाली सोडले. त्यांनी मिळून गोड आंबे खाऊन आनंद घेतला. दोघेही समाधानी आणि तृप्त होते. पण एके दिवशी, जेव्हा ते दोघे मित्र पुन्हा झाडावर पोहोचले तेव्हा कमी आंबे होते. माकडाने लोभाने बहुतेक आंबे खाल्ले आणि हत्तीसाठी फक्त काही आंबे उरले. हत्ती नाराज झाला आणि त्याने माकडाशी बोलणे बंद केले. जंगलातील इतर प्राण्यांना त्यांची मैत्री तुटताना पाहून वाईट वाटले. दिवस गेले आणि हत्ती आणि माकड दोघेही एकमेकांना मिस करू लागले. त्यांना जास्त काळ वेगळे राहणे सहन झाले नाही. माकडाने विचार केला, कदाचित मी माफी मागावी आणि पुन्हा मित्र व्हावे. एके दिवशी, माकड नदीकाठी आंब्यांकडे पाहत बसला. शेवटी माकड बोलला, "हत्ती, मला माफ करा. मी असं वागायला नको होतं. यावेळी मी तुला सर्व आंबे वाटून देईन. चला एकत्र त्यांचा आस्वाद घेऊया. " हत्ती हसला, आनंदी आणि निश्चिंत वाटला. माकड त्याच्या पाठीवर चढला आणि त्यांनी पुन्हा एकदा नदी ओलांडली. यावेळी, त्यांनी आंबे समान प्रमाणात वाटले आणि त्यांची मैत्री पुन्हा निर्माण झाली. दोघांनाही मैत्रीचे मूल्य आणि वाटून घेणे आणि क्षमा करणे किती महत्त्वाचे आहे हे समजले.